इस्लामपूर येथे भव्य चित्रकला स्पर्धा संपन्न. नमो चषक 2024 अंतर्गत भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली भाजपा वाळवा तालुका व इस्लामपूर शहर यांच्या सहकार्याने इस्लामपूर येथील कुसुमगंध गार्डनमध्ये भव्य अशा चित्रकला स्पर्धा संपन्न झाल्या. इस्लामपूर व वाळवा तालुक्यातील बहुसंख्य स्पर्धकांनी या स्पर्धेमध्ये आपला सहभाग नोंदवला. या स्पर्धेसाठी संयोजक म्हणून भारतीय जनता पार्टीचे वाळवा तालुका व इस्लामपूर शहरातील कार्यकर्ते उपस्थित होते.
माझे नाव राजवर्धन विजय सुतार. नमो चषक स्पर्धा चित्रकलेचे खूप छान झाले. आम्हाला बागेत बसून खूप छान वाटले. वातावरण छान होते. अशी स्पर्धा पुन्हा व्हावी. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव डॉक्टर सौ शिल्पा योगेश साळुंखे. माझा मुलगा PPS स्कूलमध्ये थर्ड क्लास डिव्हिजन लोटसमध्ये शिकतोय. आम्ही बत्तीस शिराळ्याहून इथं आलेलो आहोत. तर इथं आज इस्लामपूरमध्ये नमो चषक 2024 ही चित्रकला स्पर्धा आयोजित केलेली आहे. त्यामध्ये माझ्या मुलाने पार्टिसिपेट केलेलं आहे. आम्ही इथं आता आलोय तर इथलं एकंदरीत वातावरण अतिशय उत्साहपूर्ण दिसत आहे. सर्व पॅरेंट्स आपल्या मुलांना घेऊन आलेले आहेत आणि मुलं सुद्धा खूप एन्जॉय करतात ह्या स्पर्धेमध्ये. तसेच सकाळपासून इथे चेस स्पर्धा सुद्धा म्हणजे होणार आहे, मॅरेथॉन वगैरे बरेच अशा 14 प्रकारच्या स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत. अतिशय सुंदर वातावरणामध्ये इथं सर्व स्पर्धा ह्या उत्साहपूर्ण वातावरणात पार पडत आहेत. मुलं सुद्धा खूप खुश आहेत. एकंदरीत त्यांना एक चान्स मिळालेला आहे इथं की ड्रॉइंगसाठी एवढ्या मोठ्या प्रमाणात स्पर्धा इथं आयोजित करण्यात आलेली आहे. त्याबद्दल धन्यवाद आयोजकांचं.
नमस्कार, मी गीतांजली सुळे, मी पलूसवरून आले. माझी मुलं PPS मध्ये आहेत, एक सेव्हन्थ क्लास आणि एक थर्ड मध्ये आहे. आणि नमो चषक 2024 न ह्या स्पर्धा आयोजित केल्यामुळे मी पहिले त्यांचे आभार मानते, कारण की अशा स्पर्धा मुलांच्यासाठी व्हाव्यात. मुलांना आणि एक म्हणजे चित्रकला स्पर्धा पार्कमध्ये ठेवल्या, त्यांना त्यांचा उत्साह वाढतोय आणि एवढे छान त्यांनी ड्रॉइंग वगैरे केले. छोटी छोटी तालुक्यातील मुलं पाहून आणि त्यांचा उत्साह पाहून खरंच मी धन्यवाद देते नियोजकांना, निशिकांत पाटील सरांना आणि PPS ला. Thank you.
माझं नाव शरण्या अनिल जाधव. मी इस्लामपूर गावाची. मी आज कुसुमगंध पार्कमध्ये नमो ड्रॉइंग कॉम्पिटिशनला आलेले. हा माझा खूप छान एक्सपिरियन्स होता. मी ना ड्रॉइंग काढण्यासाठी खूप एक्सायटेड होते. आल्या आल्या मला असं वाटलेलं कधी सुरू होईल स्पर्धा. मी जेव्हा स्टार्ट केलं मला असं वाटत होतं एकदाच मी कधी ड्रॉइंग काढून संपेल आणि मला सर्टिफिकेट भेटेल.
Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.